राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार आज मुंबईहून बारामती येथे येताना त्यांचं विमान लँडिंग होत असताना सकाळी 8:45 वाजता त्यांचा दुर्दैवी अंत झालाय. त्यांना आदरांजली म्हणून आमदार हसन मुश्रीफ यांचा मतदारसंघातील असणारा कागल तालुका बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अजित पवार, अजितदादा पवार गटाचे व KDC बँकेचे संचालक भैया माने यांनी अजित पवार यांच्यासारखा कणखर नेता आमच्यातून निघून गेला की त्यांची पोकळी कधीही न भरून येण्यासारखी आहे, असे लॉर्ड बुद्धा TV चॅनलशी बोलताना सांगितले.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे अध्यक्ष आणि खऱ्या अर्थानं सामान्य कार्यकर्त्यांचा आधारवड माननीय नामदार अजितदादा यांचं आज अपघाती दुःखद निधन झालं. हा धक्का पचवणं फार अवघड आहे, कारण एक दिलदार, स्पष्ट वक्ते आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र ज्यांना कळला होता, महाराष्ट्राच्या विकासामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन पुढच्या 50 वर्षा विचार करणारा नेता आमच्यातनं गेलेला आहे. ही पोकळी तर आमचे राष्ट्रवादी कार्यकर्ते भरून काढणं खूप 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 अवघड आहे. पण आता नाईलाज आहे, नीतीपुढे नाईलाज आहे, नीतीच्या पुढे कोणाचं चालत नाही. हा धक्का पचवणं हे आमच्या आता खऱ्या अर्थानं दादांना श्रद्धांजली आहे. आणि दादानी जे काम केलं, दादांनी ज्या स्वभावानं काम केलं, दादाने जो पुढचा 50 वर्ष रोडमॅप केला होता तो पूर्ण खरं हीच खऱ्या अर्थानं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आहे. कागलच्या विकासामध्ये दादांच्याशिवाय पान हलत नव्हतं. कागलच्या विकासाला भरभरून निधी देण्याचं काम अजितदादांनी केलं. तर आम्हाला दादा पुरकं करून आज तुम्ही गेला. नामदार मुश्रीफ साहेबसुद्धा सदम्यात आहेत, ते बारामतीला गेलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं जिल्ह्यातला कार्यकर्ता पोरका झाला. आता आम्ही बघायचं कुणाकडे आणि आम्ही कुणाला दादा म्हणून हाक मारायची, हा सुद्धा प्रश्न आमच्याकडे पडलेला.